लय बाजार भरला, त्यामुळेच ते म्हणलं नको आणू.
कुठलं शनिवार काय तर ते होय. ओके मामा, ही कधी चालू व्हायचं ते श्रावण कधी चालू व्हायचं? होय,
तुम्हाला सप्ताचा आखाडा आखाडा
आखाडाचा शेवट असतो आपला.
सप्ताह आखाडा एकच असतो ना.
बघ अक्षय, बाजारात जो जमवा जमवी चाललेला का? माल लय आलाय का ना भाऊ आज?
चौदा.
गलोला नाही काय नाही. वाटते का बोकडे? बरं. अक्षयचे बोकडे ऐकायच्यात म्हणून आम्ही दोन चार वार झालं बोकडं बघायचं. कसे आहेत तुझे आता अक्षय? एवढं झाले? मग पहिलंच होतं का आपण घेतलं त्यातलं?
अरे यार तू इकडे कुठं रोड वर येतोय का आम्हाला?
हा, रोडला काय बघायचं, इकडे विचारा ना, विचारपूस करा जरा बोके मामा.
सिग्नल सिग्नल घोळक्या शिरला डायरेक्ट. कशी गरम होप लागते.
पाठव बोकडं.
ठीक आहे, इथं एक दोन मिनिटं.
हो, काय सांगितले?
ए, मालक इकडे आहे.
आपलं केवढं आहे?
हे आपलं आहे का असं?
त्या कवडे बाळ्या पुढे त्याला बरं.
फोन लाव की.
काय जाऊ बरोबर काय
अर्धी वर असेल तिकडे.
त्याचा माल घेऊन झाला असेल.
त्याची माग.
साडेपाच
हा,
साडेपाच मागचे पाच.
साडेपाच ने. यापेक्षा मोठे आहेत का बारीक आहेत?
आपण नेलते ना.
हा
नाही नाही नाही, आपण नेलते का तर एवढी साईज होती.
हा
तर आज साडेपाच नाही, आपण साडेसहा नाही का, आपण दीड दीड हजार रुपये लय त्याच वेळेस जास्त लागला.
वा.
आपण नेलते तेव्हा, होय बघ, आपण नेलते तेव्हा एवढी साईज होती ना.
त्यात काय बोकडे तीन अलीकडे.
नाही नाही, आमचा विषय वेगळा आहे.
हा, ह्यांना
होय, आपण नेलते एवढीच होते ना.
नाही, बारीक होते त्यापेक्षा.
आज ह्याची किंमत साडेपाच आहे, आपण किती नेलते?
<laughs> आपण किती घेतलेले? <laughs>
पहिले फसलो असं म्हणजे घरी पाहायला नेलते,
याने दहा नेली गप्प नाही.
घरी पाळण्यासाठी.
आई लय मोठा इथं आपण घेतली ना, ती लय बारीक पिल्ल होती.
एवढे बारीक असते.
साडेसहा विकली होय.
नेली,
तर बघ हो.
दोन वर एक
हा नेली,
साडेसहा
बघ असे बारकाले बारकाले पिल्ल होते.
हा हा
पासष्ट हजार आहे. हा हा हा.
घरी नेले, सोडले, एक लहान एक मोठं, एक लहान एक मोठं असं. आपण पा एक बार एक पाळण्यासाठी नेलते.
मग आता ती एक कशी इकली?
नाही, ती घरीच सांभाळतोय मी, कारण मला जर दहा एकर जमीन आहे, मोकळं पटांगण आहे, काय
मग काय नाही, त्यांचं पैसे वाढणारच आहेत मोठे झाले.
फसलो ना.
सस्ती महाग किती काय?
दीड हजार रुपये माग लागले ना.
हो,
अरे सहा महिन्यात आतापर्यंत डबल लॉट इकला असताना घेऊन इकला असतं तरी नुसतं बाजारातले बाजारात.
असली साडेपाचने भेटते आणि तुम्ही मग साडेसहाने घेताय म्हणले मग
राग झालं ना असं ते पाळण्यासाठी नेली
पहिल्यांदाच त्याने घेतली, त्याला तरी माहित.
पहिल्या आता काय म्हणते ना, पहिल्या घासाला खडा.
आधी.
नाही, क- कमी घ्यावं लागतं जरा चौकशी करू.
आणि ही कसं आहे, आधी कसं
हा, त्याला काय म्हणलं होतं, दर आठवडे ना एक एकच घे. एकदा सगळंच घेतलं त्याने गप्प.
एक एक नाही,
ह्याला कसं, नाही नाही नाही, आता ह्याला कसं आहे क्वालिटी माझ्या दोन ह्याला आहे ना, चट्टे पट्टे नाही नाही, एकदम केस आणि नाही
नाही, चौकशी करायला पाहिजे ते. पुढं केस गेलेले.
ते काय असत.
काळे पांढरे,
हम्म.
असा माल पाहिजे सफेद असं एकदम.
हा काळे पांढरे सुद्धा.
हे असले कर सुधारतात. हे कर मोठं झालं तरी दहा नऊ हजार दहा अकरा हजार लिखते.
हा, आणि दोन शेळ्यांना गल्लोर होती.
मग आता अक्षय तू मोठच कर, दहा दहा हजार रुपये लेख जाऊ दे सहा महिने.
क्वालिटी नाही ना त्याला.
फसवलं तुम्हाला.
फसवलं त्याने.
हा क्वालिटी काय असं असलं ना, वर्ष नाही पाच वर्ष सांभाळ.
हा हा का
एवढं कसे पाहिजे क्वालिटी पैशात ना.
असं पण असतं.
मॅडम.
जा त्या मॅडमची चौकशी कर,
चला चला पुढे चला तुम्ही,
हा
तू विचार.
चला पुढे चला.
अक्षा बाकी काय कर, व्हायचं जायचंय संभळ. होय बाकी काय कर, डुसणी मारून व्हायचं जायचंय संभळ.
अरे असले आहेत ना कलर मध्ये नाही मग मस्त वाजणार आहे, पण कलर मध्ये नाही मार खातात.
आपला माल बघ कसा आहे आणि त्याचा रेट विचारा आणि चल.
आपला चांगला आहे तो मानला ना.
हा अरे तसं नाही विषय, बाजारात काय रेट चालू आहे आज ते विचार.
नाही लागणार त्याला, दूध पाजायला लागेल एक लिटर. चला एक लिटर दूध पाजायला लागेल.
हम्म हो पाजायचं तुला परवडतंय की?
नाही, लय भारी दिसत.
बोकड बाहेर नाही नाही असल्याला नंतर मार का नाही.
एक असं पाठ दे की मग असा विषय.
अरे बकर आहे दादा,
बकरा नाही बोकड आहे ना काय?
बकरे बकरी तर का तुम्ही बकऱ्याला म्हणा असलेलं मार्केट नाही म्हटलं, तोंडात माराय कोण नाही राहायचं का?
नाही नाही बघतोय आम्ही. बकर आहे ना
बकरा आहे का? शेतकरी माणसं आहे तुम्ही, बकर बोकडे कळा ना तुम्हाला.
ह्याला आहे ना महिनाभर लय जीवाच्या पलीकडे सांभाळायला लागेल महिनाभर.
एक कितीला घेतली? होय कितीला घेतली?
तुझ्याकडे देतो सांभाळाय.
कुत्र्याने धरलं या शिळीने मारलं माय मोका मोकळे सगळे.
एक कितीला घेतलं?
<laughs>
तीन हजार घेतले. सव्वीसशे घेतलं.
सव्वीसशे रुपयाला किती?
एक
सव्वीसशे.
सव्वीसशे आणि तीन घेतल्या तर राव. होय का एक?
बघा मोबाईल पैसे.
एक घेत निवांत.
हा
दोन आहेत
किती येत?
जोपर्यंत सर्विस सव्वीसशे तीन घेतल्यात.
तीन आहेत का दोन आहेत?
दोन आहेत आता.
बाजार आहे अमोल, आपण घेतलेलीच किंमत सांगून चालतं का? ती बाजारामध्ये वाढवून सांगायचं, विकायचं नाही आपल्याला.
आपल्याला नाही काय
नाही तर मी दहा हजार सांगितलं काय नाही. चला
नाही नाही अरे सव्वीसशे मग ह्याच्यात डबल आहे तुझं, साडेतीन साडेसहाला बरोबर आहे मग.
अरे लगा तुझं तर मोठं होतं मग.
<laughs>
आहे का तुमचं बकर आहे ना, बोकड आहे.
हं, बकऱ्याला किंमत आहे का नाही?
बकऱ्याला किंमतच आहे ना.
बकरा महाग राहतं का? होय
देतो जपायला लय लागतं. बाकी देतो
सगळे देतो चालतं बाकी तुमच्या गावात सगळं देऊन लगेच
मग चला तुम्हाला एकालाच नाही, चला साडे तेराशे.
असले ना मामाच अडीच लाख रुपयाला विकलं. हा चंद्राला किंमत आहे.
मग तेच पैसे जाते ते दलाल बघितलं. घरी शेळीला यायला झाला ना तरच असं बाजार कोणा देत नाही बारकाला.
हा
घरी शेळी शेळीला यायला झालं ना माणूस घरीच येतो, असं बाजारात नाही भेटत बारीक.
हम्म नाही नाही पण एखादं जर टिकलं तर तसलं बारक.
मागितलं असं ना, कितीला मागितलं का नाही
होय एक लिटर रोजचं म्हणलं अक्षय त्याला जाईन किती?
नाही पण माल नाही देऊन टाका. माल लय हा काय होतं घरी नेण्यापेक्षा देऊन टाका.
किती आणायचे?
चला नवाचे घेऊन जाणार. अ, दोन चार जास्त घ्या बर का. होय नवनाथराव, पुरतेल का?
वाजले झालं. शूटिंग करतोय भाई.
हा.
ठीक आहे, युट्यूबला नाही सर मी.
घेतलं काय? कुणाचा कार्यक्रम राजशेठ तुमचा काय त्यांचा? अरे वा, राजशेठचा कार्यक्रम आहे, त्यांनी घेतलं.
रेंज बरी आहे बरं का.
विचारा याला जरा, विचारा राजशेठला, विचारा किती घेतलं काय.
आठ दहा आठ दहा रेंज. राशेड किती घेतली होती? बघून द्या आम्हाला.
आपलं एवढंच असेल ना?
जोडायला घेऊ होता ना.
हे जेव्हा तरी आठच्या मिळात घ्या, आठच्या मिळात घ्या.
हा, साडेआठ ला घेतलं.
बरोबर आहे.
तसं नाही म्हणणार राव इथं मी मी काय.
नाही, पण आम्ही विश्वास काय ठेवलाय?
हा, चांगलं आहे बरं.
पाच बारा तेरा किलो पर्यंत वाचतोय ना.
नाही, कमी येत
हा.
आता निघू का आम्ही हळूहळू?
नाही.
हा, आता कडे कडे हा इकडूनच असं सोपं, इकडे निघायचं पिवळ्या पालाकड आणि असं निघायचं, याच्या गर्दीतून नका घुसले.
तिकडून सोबत आहे ना, तसंच करतो, साईडने जातो.
तसं नाही, एक धरायची एक ही डायरेक्ट धर, याला याला धर आणि वड, सोड ती पाय सोड.
आपल्या आहेत.
मागून फक्त हे करा शिफ्टीला. तुमचं होतं का?
हा, नाही नाही.
तुमचं होतं?
आठ पाचशे का?
हा, मग आता अरे आज आहे ना, आज मिळानाच सगळी दुनिया तसलीच आहे, म्हणजे यात्रेला पुढल्या सणावर याच्यापेक्षा कडक राहील.
चांगलं आहे. पुढचा शनिवार कसा राहील?
आता उद्या आहे ना, उद्या आहे ना, उद्या अं, ही आहे ना
म्हणून नाही आले.
गुरुपौर्णिमा आणि चतुर्थी पण ह्याच आठवड्यात.
पौर्णिमा ना, हा त्यामुळे आहे ना ही होईल.
कारण मी
एवढं मार फरक पडतो
मग
उद्या रविवार, उद्या माझी साखर का.
मग शेतकऱ्या मग शेतकऱ्यांनी आता बघून आलं बाय, रविवारी काय आहे, मंगळवारी काय आहे.
हा ते एक आळू जॅकटाप नाही का पुढच्या शनिवार नाही तीन आहेत.
हा हा
मागल्या वेळेस शिकले ना.
ती ह्याची किती रेंज असेल पांढऱ्याची? पांढऱ्याची रेंज किती असेल? पांढऱ्याची रेंज किती असेल ते पलीकडे
पंधरा.
ते आपल्याला बारा सांगितलं वाढून तिकडे तो ह्यांनी चौकशी करायला लावली.
दोन द्या.
त्याने चौकशी करा, त्याने आपल्याला बाराला वाढून सांगितलं, बाराला नाही मागितलं.
बरं याला.
आणि बाराला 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 माहिती तेवढ्याला मी जेवण
अरे होय, जा स्वतःची घ्यायची ना तेव्हा त्याला रेट कळला नाही. आता आपल्याला सांगतोय बाराला मागितले जेवण.
त्यावेळेस त्याला अनुभव नव्हता रे. आणि ती म्हातारा आले, काय झालं झालं झालं.
आता काय बंद नको करू होय, आता काय धंदा पाणी बंद करू.
काय करायचं तुला?
चल बर, चल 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 बघू.
काय न्यायचे का तुला घरी?
बघाय काय पैसे लागतात का आपल्याला? आता बोलायला बाहेर कलर कसलं भारी दिसत राव. बरोबर बाबा,
साडेबारा
शिळी का चेष्टा आहे.
यायला झाली असं नाही ना?
किती किंमत किती किंमत आहे काय?
omkar kokate यांचंही काष्टी बाजारामध्ये आगमन झालेलं आहे.
हा.
त्यांचंही सहर्ष काष्टी ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे.
हे आमचे
आज ते फिलांग बनवण्यासाठी काष्टी येथे उपस्थित राहिलेले आहेत.
ओके, आपल्याला घरी पाळायला एवढे मोठे उपयोग नाही.
ओमकार शेठ, काय म्हणतोय मार्केट आजचं काष्टीचं?
मार्केट जोरात आहे, पण उद्या प- ही आली ना चतुर्थीला, ह्याचा आठवड्यात काहीतरी एखादं आली.
चतुर्थीचा शेळ्यांचा काय विषय नसतो.
नाही नाही, रविवारी जे व्यापारी आहेत ना घेणार नाही. पुढल्या शनिवार ह्याच्यापेक्षा कडक बाजार राहील असं सूत्रांच्या सांगण्यानुसार म्हणणं आलं.
इकडे इकडे गाडा, इकडे गाडा मग.
फीस कसली मोठी काय सांगितली?
तेवीस
तेवीस. तू कधी आलता बघायला? हा,
आठ पंधरा दिवसात
किती टाइम आहे? टाइम किती?
तरी दहा पंधरा दिवसात येईल. होय, किती दिवसात येईल? नाही नाही, किती दिवस टाइम आहे असं?
तीन आठवडे घे, तीन
दोन कार्ड का तीन कार्ड किती?
तीन.
नाही नाही, मग इथून माग तुम्ही असं घरी
मस्त शेळ्या शेळ्या.
खाटी
मामाची घेऊ थांब,
अरे हे काय आपल्याला आशा
मुलाखत घेऊ मामाची. ओ तुम्ही काय आणलेलं व्यापारी?
कोकटे पाटील, काय चाललंय?
काय आणलं होतं?
काय नाही, काय आणली होती सध्या एक अं, तीन करडा झाल्यात, एक शेळी पाहिजे अजून एक करडाला दूध पाजाय, दूध पाजायला
हा म्हणजे
एक येता हे घेता घे काठी.
आणि ताजी आलेली पाहिजे.
ताजी आलेलीच आहे ना ही करडे इकले तिचे.
कुठे करडो ताजी आलेली करडे किती का बघ दादा?
होय
जमलं तुला, तुलाच जमलं.
कुठला कार्यकर्ता आहे?
काष्टी जाते जोडीदार आहे.
राईस
होय,
हा
मांजरगावचे तुम्ही.
कार्डाचे पैसे केले आता हे
हा, चार लाख राहिली.
काय झालंय?
काय शेळी घ्यायची होता आलतो.
काय किंमत आहे?
साडे तेरा.
तुझं काय आणलंय का विकाय आणलंय का घेतलंय?
बोला ना, कोणती घेता? बोला की.
ठीक आहे.
खाटी दुधाला करड इकली तिची.
फोटो काढतोय आम्ही तुमचा म्हाताऱ्या, सगळीकडे दिसला पाहिजे.
येडेत का दिसले पाहिजे, व्हायरल झाले पाहिजेत. व्यापार आपले दात पिकला काय म्हणतात, केस पिकले तर व्यापार चालू आहे, आहे का नाही?
कुठं हल्ला तरी व्यापार चालू आहे आपला.
<laughs>
आपल्याला जागा नाही दुकान कुठे घेता आपल्याला?
तुमच्या शेजाऱ्याने आणली ना का करोडो, त्याला विचार राहील म्हाताऱ्याला म्हणून विकायचं काय करायचंय. बाळूच दिसतंय.
मग तू असं कर ना, एखादा चांगली खाटी बघून घे ही.
तू काय कर,
खाटी नाही, खाटी बोकड माज मोडत्यात.
नावाट घ्यायची, नावाट त्याला
यायला झालेली येऊन आठ दिवसात येईल.
ये
मग आपल्या दोन तीन महिने त्याचे त्या करड्याचे
पहिले येताची घ्यायची.
ये झाले.
पैसे भेटतात राहायचे. खाटी होया ते कधी गाभार राहायची, कधी यायची, कधी
नाही नाही नाही, येल येल.
खाटीचा विषय काय असतो?
बोकड दाखवायचं ती लागतंय का नाही.
येईल.
हा
हे ह्याचे करड यांनी इकल्यात.
हा हा.
कोणची का म्हणे?
घेता का बोकड बघा? घे बोकड, चला.
अरे ह्यांनी घेतले मागल्या शा दोन शनिवार झालं, जवळपास दहा दहा आणि ती त्यावेळेस घेतलेली त्यांनी साडेसहा आणि आता मार्केट चाललंय साडेसहा.
हा
<laughs>
एकच नंबर कुट्टी नाही.
काय ते पहिल्याच गाड्याला
ए हा, मला ती काय फोटो काढते.
या मला विकत घेतात.
ए, ही केवढ्याला गाभ नाही ना?
बोला.
तीन महिन्याची गाभण लिहून देतो आज पक्की.
एक जण खाते म्हणतोय, तू गाभण म्हणतोय.
चालू केला काय तो
गाभण आहे ते म्हणतात ना, कळतंय ना? हा नाही नाही, ह्यांनी घेतलेले, ह्यांनी दहा घेतलेले त्यावेळेस घेतलेले साडेसहा आणि आज बाजार चाललाय साडेसहा आणि मग ते लेवलचा ते म्हणला पुढल्या शनिवारी जरा चांगला टाईट राहील हा.
व्यापार चालू केला तो? कोणी?
ही आहे ना ती काहीतरी आखाड संपतोय ना काहीतरी.
कर बंद. किती टाइम आहे?
चालायचं, चला चहा पाणी बोके मामा.
चहा पिऊन तिथं
हा
उडा गेल्या आमच्यावर.
ह्यावेळेस लय चौकशी नाही केली, तुम्ही विचारलं बोके मामा, पटतं का तुम्हाला?
चहा प्यायसाठी नाही, मन मोकळं होण्यासाठी.
बोकड बघ, तुम्हाला म्हणलेलं ना अडीच लाख रुपयाला का, मग ते मामाचं होतं, त्यांनी साडेचार लाख रुपये लिखलं, लोकांना अडीचला सांगितलंय, मी आम्हाला साडेचारला सांगितलं.
काय
साडेचार लाख रुपयाला चंद्रात बोकड ऐकलं पुण्या पुण्याला.
ए शंकर, शंकर किल्ची की ना.
अहो चार जणांनी मागितलंय.
लय बकर भारी भेटते महाराज.
हो बोला, दिला का साडेसात?
आपल्यासारखा बाजार आपल्या नंतर कुठं भरत असेल होय बोके मामा?
आपल्यापेक्षा काय काय मोठमोठाले बाजार येते.
बारामती.
शाळा कार्टांसाठी
असले पिलं घेतले हो, असले बारकाले पिलं.
कोणी <laughs>
हे काय आहे?
आहे आहे थोडं.
नाही, तो तिकडला लॉट होता आपला.
हा, त्या वाटत पण ते एक सारखा नव्हता, एक सारखा नव्हता.
त्याची काय रेंज चालली विचार ना, विचार ना रेंज काय त्याची आता काय चालली अक्षय विचार.
रेंज काय आहे याची?
ती बोकड आहे त्या पाठीचं.
किती रेंज आहे बोकड्याला?
ती दोन बोकड आहे.
हा, किती काय रेंज आहे असं?
चौदा चौदा हजार दोनशे.
सात का एक सात नाही.
चापून बघ कर कमरे.
नाही नाही, विचारते आपण प- माझ्या घरी आहे पाच सहा पाळला.
हो चाप बरोबर.
व्यापारी व्यापारी नाहीत, आपण शेतकरीच आहेत.
होय मामा.
नाही तर पाठरा घ्या, तीन येते तीन आहेत पार.
ए यार चहा उकल आपला अक्षय,
हे एवढ्याला
चहा उकल अक्षय.
नाही, अशी बेड आहे.
आपण आहे ना त्यावेळेस असे दोनच घे, दोन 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 घेतले असते ना ती परवडली असती.
आपण घेतलं चट्ट्या चट्ट्या पट्ट्याचे.
पुन्हा एकदा आम्ही पांडा शेठच्या भेटीला. हाय का पांडा तू इकडे?
आठ हजार रुपये लिहिलं का?
बघ मामा आले की लगेच सुरुवात. दोन दहा द्या लवकर. देताय ना दोन द्या, द्या लवकर.
पा- यार कुठे शेंगा भेटल्या तुला?
त्यांना कुठं काही भेटत नाही सांग बरं. चालता चालता हात मारायची सवय लागली. सारा गाव ओळखीच.
ती साडेपाच पर्यंत दिली असत्या दोन्ही ते.
कोणते?
आता ती सात मानल्याला ते दोन.
याच्या डोक्यातच साडेपाचचा आकडा बसलाय बरं का आता.
नाही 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 तिथपर्यंत दिली ना. होय, करा द्यायचा.
बाजार लय भरलाय बरं का.
अरे माल घेणाऱ्यापेक्षा देणार जास्तीत.
सिस्टीम आपण भारी लावली का नाही? आणू का नको नको आणू.
अरे येडा आहे का तू? उलटा आज आहे ना घ्यायला पाहिजे होते तू, पुढल्या शनिवारी काय पाहिजे होते. होय
नाही यार आ.
मामी, चहा द्या आम्हाला तीन.
ठीक आहे, दोनच घे.
मला काय म्हणायचंय, होय बोके मामा, आठवड्याभरात घेऊन ये काय परवडत नाही काय?
शेंगा दे, दोनच घे. बरोबर आहे. मग या परत काय मग कसा असतो?
मामी, हो मामी, दोन चहा द्या आणि कप द्या मोकळा.
मग तू तसं का नाही गेलं? हा होय बोके मामा, ह्याने आठवड्याभरात एकूण मोकळा झाला असता तर त्या लॉटला पैसे निघले असते की.
घरच्या शेळ्या तयार करून विकल्या ना खरं नाही.
असं नाही परवडत.
परवडतं पण त्याला माणसं नाही, आणणे असं.
मग आम्ही काय पाप केलं? स्वतः पाणी मिळून आलेलं आम्हाला.
बिसलरी ओके.
बघा, पांडा बिसलं होतो का तू?
वरचं का आता वरचं झालं सगळं. म्हणूनच तर पूजा करायची.
काय करायची?
पूजा घालायचं मोठा.
तुझा खर्च असेल काय अडचण नाही, मोठी पूजा घालू आपण. पकवान काय ठेवायचं ती सांग. पांड्याव दिला का दहा रुपये? मेचारे म्हातारे म्हणते तर
झालं घरी बस पैसे लागले.
किती रुपये द्यायचं?
दहा रुपये दोनदा आहेत का रे? ए, दोनदा आहेत का?
दे ना अक्षय, दोन दहा असतील ना. पांड्याव कांदा कांदा भजी गरम आहेत का? गरम काय दे बर.
ए मला नको, दोन प्लेट देईल.
एकच द्या. अरे म्हणजे तुझ्या मनाने दे. लय मजा राव आमची.
अरे
पांड्या खुर्ची मोडली. काय खरं नाही बाबा. पांडा शेटचे भजे भजे बोके अक्षो
अक्षय आणि बजे.
घ्या भजे. मिरची नाही का?
बघू माग पात्र एका तेलकडे रे.
दोन चार एक पाहिजे. पाव नाही बिगर पाव आहे.
हे बस झाले बाबा.
हा, लय झालं आता ते.
ए, त्या पालाला ताण नाही का रे? काय झालं?
अरे खोटी निघाली. ए, नाव काय त्याचं?
ए नाण्या.
पांडा पांडा कुठे निघाली?
ए आणि आत्ती.
ए आत घे, आत घे. <clears throat>